ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आगामी हंगामासाठी तोडणी वाहतूक यंत्रणा अॅडव्हान्स चेक वाटप सोहळा. अथर्व दौलतचा 7 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट. अथर्व दौलत साखर कारखाना हलकर्णी येथील गळीत हंगाम 2025-26च्या तोडणी वाहतूक कराराचे अॅडव्हान्स चेक वाटप कार्यक्रम कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला. यावेळी कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, संचालक विजय पाटील, मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील, लेबर ऑफिसर आश्रू लाड तसेच इतर मान्यवर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांनी यावेळी सांगितलं की, चेअरमन खोराटे यांच्या कुशल मार्गदर्शन व प्रखर इच्छाशक्तीच्या जोरावर येणारा हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व स्तरावर नियोजनबद्ध प्रयत्न सुरू आहेत. मागील हंगाम अतिपावसामुळे उत्पादनामध्ये घट आल्यामुळे अपेक्षित गाळप होऊ शकलं नाही. यावर्षी कार्यक्षेत्रामध्ये ऊसाचे पीक चांगलं आल्यामुळे कारखाना वेळेत सुरू करून शेतकऱ्यांकडून अधिकाधिक ऊसाचा पुरवठा घेण्यावर भर देऊन 7 लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण केलं जाईल. त्या दृष्टीने तोडणी वाहतूक यंत्रणेचे करार करून घेण्याचं काम सुरू असून कारखान्याचा व्यवस्थापकीय दृष्टिकोन, नियोजन, शिस्तबद्ध कार्यपद्धती यामुळे हे उद्दिष्ट गाठणं शक्य होईल. चेअरमन मानसिंग कोराटे यांनी सांगितलं की, साखर उद्योगाला सध्या विविध संकटांना सामोरं जावं लागत आहे. तरी पण शेतकऱ्यांची ऊस बिले, पगाराचे हंगाम, तोडणी वाहतूकदारांची बिले यासारख्या गोष्टी वेळेत पूर्ण करणं ही आमची प्राथमिकता, जबाबदारी राहील व भविष्यातही सर्व बिले वेळेत देण्याबाबतची ग्वाही दिली. यावेळी शेतकरी व तोडणी वाहतूक कंत्राटदार मधुकर करडे, रामा वांद्रे, सागर पाटील, संजय सुरुतकर, सचिन देसाई, राजेंद्र फाटक, कृष्णा पाटील, ज्योतिबा पाटील, राजाराम लांडे, परशुराम नाईक, संजय सुरुतकर व मोठ्या संख्येने शेतकरी हजर होते. शेवटी मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी स्वागत आणि लेबर ऑफिसर अश्रू लाड यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे.